हॅलो नमस्कार मित्रांनो, M P S C भरती रिलेटेड ऑथेंटिक अपडेट्स पाहण्यासाठी मित्रांनो आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की क्लार्क मुख्य स्किल टेस्टसाठी तुमची जी कीबोर्डवरती प्रॅक्टिस असणार आहे त्या संदर्भात महत्त्वाच्या सूचना तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जर मित्रांनो तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. चला तर मित्रांनो आता आपण मेन टॉपिकला सुरुवात करूया. त्यापूर्वी मित्रांनो जर तुम्ही अजूनपर्यंत आपला टेलिग्राम चॅनल जॉईन केलेला नसेल तर टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल. या टेलिग्राम चॅनलवरती मित्रांनो आपण यूट्यूबच्याही अगोदर सर्व अपडेट शेअर करत असतो. चला तर मित्रांनो आता आपण मेन टॉपिककडे जाऊया. तर बघा, क्लार्क मुख्य स्किल टेस्टसाठी दोन्ही कीबोर्डवर मित्रांनो तुमची प्रॅक्टिस चालू राहू द्या, कारण की हा जो फर्स्ट कीबोर्ड आहे त्याच्यानंतर हा सेकंड कीबोर्ड आहे. तर बघा फ्लॅट लिनोवो कीबोर्ड. तर आता तुमच्यासाठी महत्त्वाची माहिती आहे, अतिशय उपयुक्त माहिती असणार आहे मित्रांनो ही तुमच्यासाठी. तर बघा clerk clerk typing skill test बद्दल. तर बघा T C S ion Powai येथे दोन्हीही प्रकारचे कीबोर्ड आहेत, जास्त करून मेकॅनिकल कीबोर्ड आहेत पहिल्या फोटोमध्ये. आता मेकॅनिकल म्हणजे हे मेकॅनिकल आहे मित्रांनो, हे पहिला जो फोटो आहे जास्त करून हे कीबोर्ड आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा मित्रासोबत मित्रांनो, आता हे तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे, प्रॅक्टिस तुमच्यासाठी दोन्ही कीबोर्डवरती इम्पॉर्टंट असेल. बघा मित्रासोबत कीबोर्ड एक्सचेंज करून दोन्ही प्रकारच्या कीबोर्डवर प्रॅक्टिस चालू राहू द्या, आयते वेळेला कोणता कीबोर्ड येईल सांगता येत नाही. ठीक आहे. त्यानंतर बघा स्किल टेस्ट विभागानुसार होण्याची शक्यता वाटत नाही, त्यामुळे टी सी एस आयॉन पवईला कीबोर्ड आहे त्यानुसार प्रॅक्टिस चालू ठेवा. तर हे ही अतिशय महत्त्वाची सूचना तुमच्यासाठी होती. आणि मित्रांनो आता महत्त्वाचा मुद्दा की ग्रुप सी मेन्सचा कट ऑफ कितीपर्यंत जाऊ शकतो, तर त्याच्यावरती मित्रांनो आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलेले आहेत, तर तुम्हाला आय बटनवरती तो व्हिडिओ भेटेल आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा त्या व्हिडिओची लिंक भेटेल. आपण तो व्हिडिओ ऑलरेडी पोस्ट केलेला आहे यूट्यूबवरती, तर तो व्हिडिओ नक्की चेकआउट करा. क्लर्क typist या पदाचा कट ऑफ कितीपर्यंत जाऊ शकतो ग्रुप सी मेन्सचा, त्याविषयी त्या व्हिडिओमध्ये सर्व माहिती दिलेली आहे.